नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय डिंकाच्या वड्या.
त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. एक वाटी डिंक घेतला, त्याच वाटीने दोन वाट्या कणिक आणि त्याच वाटीने तीन वाट्या गूळ, वेलची पूड, तूप आणि थोडेसे ड्रायफ्रूट. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असतील तर, नसेल टाकायचे तर नाही टाकले तरी चालेल. जाड बुडाची कढई घ्या. कढईत तूप घातलं आणि डिंक तळून घेत आहे. डिंक छान फुलतो. छान फुलला डिंक की काढून घेऊया. डिंकाचे बारीक बारीक तुकडे असलेलाच डिंक घ्या, कारण नाही तर काय होतं, आतमध्ये कच्चा राहतो डिंक आणि वरती आपल्याला फुलल्यासारखा दिसतो. तर हा डिंक छान तळून झाला आहे. आता त्याच तुपात आपण कणिक घातली आहे भाजायला. कणिक छान खरपूस भाजून घेऊया जोपर्यंत सुगंध येत नाही तोपर्यंत, आणि थोडा कलर पण चेंज होतो. त्याच कढईत थोडे काजू आणि बदाम भाजून घेत आहे. काजू बदाम भाजून घेतले की थोडी त्याची भरड छान होते. अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, तो पण त्यातच भाजून घेऊया. काजू बदाम थंड होईपर्यंत आपण इकडे पाक ठेवूया. तीन वाट्या गूळ घेतला आहे, कारण दोन वाट्या कणिक आहे आणि एक वाटी खोबरा किस आणि याची भरड होणार आहे, म्हणून तीन वाट्या गूळ घेतला आहे आणि त्यात एक वाटी पाणी घातलं, एक चमचा तूप घातलं. आता ते हो पाक होईपर्यंत इकडे भरड करून घेऊया. डिंक मिक्सरमध्ये करताना एक सेकंद सुरू बंद करावं, तो काढून घ्यायचा, नंतर ड्रायफ्रूट करायचे, म्हणजे त्याचं भांड्याचं तूप वगैरे सगळं निघून जातं. आणि हे सगळं आता मिक्स करत आहे. वेलची पूड घातली. पाक झाला की नाही ते बघूया. पाकाचा एक थेंब प्लेटमध्ये टाकला आहे, तो थेंब गोल असेल तर पाक झाला असं समजावं. ही पद्धत माझ्या आईची आहे. ताटाला मी तूप लावून घेतलं आणि त्यात पाक ओतला, ते माझं घ्यायचं राहून गेलं शूटिंग. आणि हे जे सगळं मिश्रण आहे हे मिश्रण त्या पाकात मी मिक्स केलं आणि त्याच्या वड्या पाडत आहे. एक लक्षात घ्या, जर ड्रायफ्रूट टाकणार नसाल तर जेवढी कणिक तेवढाच गूळ घ्यायचा. पंधरा ते वीस मिनिटात थंड झालं की आपण वड्या काढूया. छान वड्या झाल्या आहे, बघा किती छान जाडीसुद्धा त्याला हवी तशी झाली आहे. बघा मी तोडून दाखवते, अगदी सहज तुटली ती वडी. पाक एकदम बरोबर झालेला आहे. या वड्या आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.